सध्या छावा सिनेमाची खूप धूम चालू आहे. श्रीयुत लक्ष्मण उतेकर छावामध्ये छत्रपती संभाजी राजांचं चरित्र थोडक्या वेळात जनमानसावर चांगल्या प्रकारे ठसवण्यात खूपच यशस्वी झाले आहेत. विकी कौशलनं आपल्या समृद्ध अभिनयाने छत्रपती संभाजी महाराज मोठ्या झोकात उभे केले आहेत. मला या संभाजी नावाचं मोठं कुतूहल आहे. नावातच दम आहे. नाव मोठ्यानं उच्चारून बघा, तुमची छाती नक्कीच काकणभर फुलल्याची अनुभूती येईल, श्वास फुलला जाईल. संभाजी. या संभाजी नावाचं गारूड संपूर्ण भोसले कुटुंबाला होते की काय याची मला शंका येते. या नावाचा थोडक्यात तुम्हाला इतिहास सांगतो, म्हणजे मी काय म्हणतो हे आपल्या लक्षात येईल. छत्रपती शिवाजी महाराजांचे घराणे म्हणजे चितोडचे सिसोदिया हे राजपूत घराणं होय. लक्ष्मण सिंह राणा या घराण्याचा मूळ पुरुष. याच वंशातील भोसाजी राणा यावरून महाराजांच्या कुळाचं आडनाव पडलं भोसले. या घराण्यातील आपल्याला बऱ्यापैकी माहीत असलेलं नाव म्हणजे श्री बाबाजी भोसले. यांचं संपूर्ण नाव श्री बाबाजी संभाजी भोसले. येथे भोसले घराण्यातील पहिल्या संभाजीचा उल्लेख होतो. श्री बाबाजी भोसले हे वेरूळचे पाटील. त्यांना वावी, श्रीगोंदा, वेरूळ इत्यादी बारा गावचं वतन मिळालं होतं. या बाबाजी भोसल्यांना एकूण दोन मुलं, मोठे मालोजीराजे भोसले तर रा लहाने विठोजीराजे भोसले. हे बंधू निजामाकडे सरदार म्हणून चाकरीला होते. त्यांना पुणे, सुपे, इंदापूर, जुन्नर या प्रांताची जहागिरी बहाल करण्यात आली होती. मालोजीराजांना दोन पुत्र होते. मोठ्याचं नाव शहाजीराजे तर धाकटे शरीफजीराजे भोसले. विठोजीराजांना आठ मुलं होती. त्यांच्या मोठ्या मुलाचं नाव होतं संभाजी. हे भोसले घराण्यातील दुसरे संभाजी होय. हे अतिशय शूर होते. सोळाशे बावीस साली दौलताबाद किल्ल्यावर झालेल्या खंडागळे हत्ती प्रकरणात त्यांना शहाजीराजांचे सासरे म्हणजे जिजाऊ महासाहेबांचे वडील श्री लखुजीराजे जाधव यांनी ठार केलं. यानंतर भोसले आणि जाधव या कुटुंबात मोठं वितुष्ट निर्माण झालं आणि ते बराच काळ टिकलं. सोळाशे तेवीसमध्ये श्री शहाजीराजे आणि जिजाऊंना वेरूळ येथे पहिले पुत्ररत्न प्राप्त झाले. शहाजीराजांनी आपल्या शूर भावाच्या नावावरून आपल्या पहिल्या मुलाचं नाव ठेवलं संभाजी. संपूर्ण नाव संभाजी शहाजी भोसले. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे दादा महाराज होय.
हे संभाजी भोसलेही आपल्या पित्याप्रमाणे शूर होते. त्यांचं पूर्ण आयुष्य श्री शहाजी राजांसमवेत गेलं. शहाजीराजे सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये अटकेत असताना त्यांनी फरहत खानाचा पाडाव केला. सोळाशे पंचावन्नमध्ये कनकगिरीच्या युद्धात तोफेचा गोळा लागून ते मृत्युमुखी पडले. त्याला कारणीभूत होता तो अफजल खान. ऐन मोक्याच्या वेळेस अफजल खानानं संभाजीराजांच्या मदतीस आपली कुमक पाठवली नाही. या अफजल खानाचा बदला छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली प्रतापगडाच्या पायथ्याशी त्याला ठार मारून घेतला. चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली छत्रपती शिवाजी राजे व सईबाईंना तीन मुलींच्या पाठीवर पुरंदर किल्ल्यावर पुत्ररत्न प्राप्त झाले. स्वराज्याचे हे धाकले धणी. पुरंदरावर रुद्र जन्माला आला. आपल्या पहिल्या पुत्राच्या प्रेमापोटी आजी जिजाऊ मासाहेबांनी आपल्या नातवाचं नाव ठेवलं पुन्हा एकदा संभाजी. छत्रपती संभाजी राजे म्हणजे वीज, साक्षात रुद्र. आपल्या आजोबांचं पांडित्य आणि वडिलांचं शौर्य घेऊन जन्माला आलेलं एक निडर व्यक्तिमत्व. अनेक वादळांना टक्कर देऊन त्यांना शमविण्याची ताकद असणारं हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व. सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद या छोट्या काळात त्यांनी असामान्य कार्य कार्य केलं. शौर्याच्या जोरावर औरंगजेबाला झुलवत ठेवलं. काळालाही पराभूत करण्याची ताकद असलेला हा मराठ्यांचा छावा औरंगजेबाच्या कपटनीतीने केलेल्या फितुरीला बळी पडला. अकरा मे सोळाशे एकोणनव्वद रोजी हा आमचा महान छत्रपती, भोसले घराण्यातील सर्वात जास्त कीर्ती लाभलेला छत्रपती संभाजी महाराज अनंतात विलीन झाला. आज तीनशे छत्तीसाव्या वर्षी मराठी मनाच्या मनात कायम घर करून राहिला. त्यानंतर छत्रपती राजाराम व राजसबाई राणींच्या मुलाचं नाव होतं संभाजी. ते कोल्हापूर गादीचे छत्रपती होते. त्यानंतर आताचे कोल्हापूरचे युवराज आहेत, त्यांचे नाव आहे संभाजी महाराज. ते छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज आहेत. तर असं आहे संभो संभाजी नावाचं भोसले घराण्यावरील गारूड. आपणास ही माहिती आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा. नमस्कार.